राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बा.
सनकादिक संत कोण आहेत? भागवतात त्यांचं नाव सांगितलं. सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार हे चार संत आहेत भागवतामध्ये. तुकोबारायांनी त्यांना हाक मारली, तुम्ही सनकादिक संत या. ते संत आले. पण नाथ बाबांना सामुदायिक स्वरूपाची प्रार्थना केली, तुम्ही संत जन. एक संत नाथांजवळ आले. बोला ना नाथ महाराज, काय काम आहे? आवाज आवाज हाक मारली. नाथ महाराज म्हणतात, माझं एकच काम आहे, माझे ऐका
हो वचन,
माझे ऐका
हो वचन, माझे ऐका, हो वचन माझे ऐका. तुम्ही संत जन, तुम्ही संत जन, तुम्ही संत जन, तुम्ही संत जन. ऐका माझे वचन, ऐका माझे वचन, करा कृपा मजवरी, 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 करा कृपा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.